जय श्री शिवमाता.
तुमचं नाव काय?
सीताबाई गायकवाड.
तुम्हाला आत्मसाक्षात्कार कोणी दिला?
उमाताईनं.
कधी दिला?
परदेशी.
परवा दिवशी दिला. बरं, तुम्हाला काय अनुभव आला 2 दिवसामध्ये?
2 दिवसात अनुभव असा आला का मला म्हणजे असं थोडंसं का असं देवीच्या थोडंसं असं न कळत असं चेहरा दिसायचा मला. आणि काल रस्त्यानं चालताना जातानाच असं जवळून म्हणजे मुलं खेळत होते, ते दगड माझ्या डोक्याला म्हणजे जोरात लागलेला, पण ते शिवमातानं मला वाचवलं एकदम. म्हणजे तो हुकून जो म्हणजे डोक्याला लागून लांब गेला, पण जास्त लागलेला नाही.
त्यावेळेस तुम्हाला काय आठवलं होतं?
त्यावेळेस लगेच शिवमाताचा चेहरा जो दिसला.
दिसला, चेहरा दिसला.
चेहरा दिसला.
श्री माताजींचा तुम्हाला चेहरा दिसला आणि तो दगड तुमच्या जवळच्या आल्याला तो लांब गेला.
लांब गेला.
वा, खूप छान अनुभव आहे. जय श्री माताजी.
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 हा ताई, आपलं नाव काय?
रेखा, सौरेखा पवन धर्माधिकारी.
कुठल्या राहता तुम्ही?
आम्ही पुण्याहून आलो आहे.
पुण्याहून आलात.
मिस्टरांच्या ट्रीटमेंटसाठी पुण्याहून आलो इथे पुणतांब्याला आम्ही.
तुम्हाला आत्मसाक्षात्कार कधी मिळाला?
आम्हाला 3 दिवसापूर्वी मिळाला.
आत्मसाक्षात्कार मिळाला. तुम्हाला काय सहजयोगाबद्दल माहिती सांगितली?
मला इथे पुणतांब्यालाच आमच्यासारखे आलेले होते.
कुणी आत्मसाक्षात्कार दिला तुम्हाला?
त्यांनीच मला, उमा चव्हाण यांनी आत्मसाक्षात्कार दिला आणि आता 2 दिवसात मला फरक जाणवतो की माझे मिस्टर आधी काठी धरून आणि मी पण हात धरायची, पण आता मी न धरता ते काठी धरून चालू शकतात.
वा, खूप छान अनुभव आहे तुमचा.
जय श्री
जय श्री माता.
ताई, तुम्हाला आत्म
सहज त्यांचे सहज योगाबद्दल मला सांगितलं, तर मी माझ्या मिस्टरांकडून ध्यान करून घेते आणि कुंडलिनी त्याच्याविषयी कुंडलिनी पण चढवून घेते आणि आता 2 दिवसात फरक जाणवायला लागला आहे. ते आता काठी धरून आणि माझा हात पकडून चालू शकत होते, पण आता स्वतः एकटे काठी धरून चालू शकतात.
वा, छान, खूप छान बरं का. जय श्री माताजी.
जय श्री माता.